आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शरद पवारांनी टाकलेल्या डावपेचवर भाजपकडे अजूनही तोड नाही. दरम्यान विधानसभा निवडणुकीची तयारी करण्यासाठी गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. मात्र शरद पवारांना रोखायचे कसे? त्यांच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा म्हणजे शरद पवार. पवारांनी टाकलेले डावपेच अजूनही भाजपला कळलेले नाही. त्यामुळे महायुती तसेच भाजपला लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही शरद पवार धक्का देतीलच, असे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वात पार पडलेल्या बैठकीत भाजप पदाधिकाऱ्यांनीच बोलले. पवारांच्या डावपेचचा फटका भाजपला आधीच बसलेला होता. त्यामुळे भाजपने अजित पवारांना फोडून आपल्या बाजूने करून पवारांना कमजोर करण्याचा प्रयत्न केला. पण लोकसभेला फारसं मात्र याला काही यश आलं नाही. मात्र यानंतर शरद पवारांनी चांगलीच उसळी घेतली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत शरद पवारांना रोखायचे कसे हे अमित शहा यांचे लक्ष असले तरी रोखायचे कसे हा एक प्रश्नच मात्र आहे. मित्रांनो, निवडणुकीच्या आधी पवारांना भाजपने धक्का देऊनही पवारांनीच उलटे जे डावपेच टाकले, त्यामुळे विधानसभेसाठी भाजपकडून पवारांना रोखण्यात यश मिळेल का नाही कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.